तर जय जिजाऊ, जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Jadhav, mister smart Baliraja YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाठीमागच्या आंब्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या आंब्याचं फळ निघून आल्यानंतरनं, फळाची काढणी झाल्यानंतरनं संगोपन पुढचं कसं करायचं, आणि त्याच्यातच मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खतांबद्दलची माहिती देणार आहे. तर तुमचं उत्पन्न तुमच्या आंब्याच्या प्लॉटचं जर वाढवायचं असेल, फळझाडांचं उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे. कारण मित्रांनो हाच काळ असतो आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यामध्येच पिकाची मुळं, आपल्या जो आंबा असतो, फळझाडं असतात त्यांची मुळं स्थिर असतात आणि एका ठिकाणी जमिनीत लावल्यानंतर ते दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षापर्यंत आपल्याला फळ देत असतात. त्यांचे मुळं खोलवर गेलेले असतात. पण उन्हाळ्यामध्ये आपण खतं दिल्यानंतर त्यांच्या मुळांपर्यंत आपली खतं पोचत नाही. पण पावसाळ्यामध्ये मित्रांनो ओल आपली भोई जमिनीपर्यंत खोलवर ओल गेलेली असते, त्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्या आंब्याच्या प्रत्येक मुळीपर्यंत खत पोहोचवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळं जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या पिरियडमध्ये आपण आपल्या झाडांना खतं दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या झाडांचं उत्पन्न पुढच्या वर्षी चांगलं होतं, स्टेज वाढते मित्रांनो, आणि त्या स्टेज वाढल्यामुळे आपल्याला आंब्याचे उत्पन्न चांगलं मिळण्यास मदत होते. तर मित्रांनो खतं कशी दिली पाहिजेत, तर खतं देत असताना कधीही आंब्याच्या मुळाजवळ खतं द्यायची नाहीत. झाडाची जेवढा विस्तार आहे त्या विस्ताराच्या बाहेर, त्या बाहेर असे विस्तारामध्ये चर खांदून चर खांदून त्याच्यामध्ये आपण खतं टाकायचे आहेत मित्रांनो. मी आज तुम्हाला सांगणार आहे की सुरुवातीपासून एक वर्षाच्या झाडापासून ते दहा वर्षाच्या झाडापर्यंत खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे. जर एक वर्षाचं झाड असेल तर त्याला नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम किती प्रमाणात वापरलं पाहिजे, त्याचबरोबर कंपोस्ट खत, सेंद्रिय खत, शेणखत या सारख्या खतांचा वापर किती प्रमाणात केला पाहिजे. तुम्ही एक वर्ष ते दहा वर्षाच्या झाडांचा तक्ता मी स्वतः बनवलेला आहे, तो त्याचा डिस्प्ले फोटो सुद्धा देईन, पण मी माहिती सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की एक वर्षाचं जर झाड असेल आपलं तर एक वर्षाच्या झाडासाठी आपण मित्रांनो एक वर्षाच्या झाडासाठी दहा किलो शेणखत, तीनशे ग्रॅम युरिया, तीनशे ग्रॅम सुपरफॉस्फेट आणि पोटॅश शंभर ग्रॅम अशा पद्धतीने वापरायचं. दोन वर्षाच्या झाडासाठी मित्रांनो वीस किलो शेणखत, कोणतंही सेंद्रिय खत, त्याचबरोबर सहाशे ग्रॅम युरिया, त्याचबरोबर सहाशे ग्रॅम सिंगल सुपरफॉस्फेट आणि पोटॅश हे दोनशे ग्रॅम. म्हणजे असं मित्रांनो दहा वर्षाच्या झाडापर्यंत आपण शेणखत हे दहा किलोनं वाढवायचं, युरिया हा तीनशे ग्रॅमनं वाढवायचा आणि सुपरफॉस्फेट हे सुद्धा तीनशे ग्रॅमनं वाढवायचं आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपण शंभर ग्रॅमनं वाढवायचं. मग जर एक वर्षाच्या झाडासाठी तुम्हाला दहा किलो शेणखत, तीनशे ग्रॅम युरिया, तीनशे ग्रॅम सुपरफॉस्फेट आणि शंभर ग्रॅम पोटॅश लागत असेल तर दहा वर्षाच्या झाडासाठी तुम्हाला शंभर किलो शेणखत, त्याचबरोबर तीन किलो म्हणजेच तीन हजार ग्रॅम आपल्याला युरिया लागणार आहे. त्याचबरोबर सुपर फॉस्फेट पण तीन हजार ग्रॅम लागणार आहे म्हणजेच तीन किलो. आणि पोटॅशची जी मात्रा आहे तुमची ती त्या ठिकाणी तुम्हाला एक किलोपर्यंत म्हणजे एक हजार ग्रॅम एवढं खत मित्रांनो तुम्हाला एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या झाडांसाठी वापरायचं आहे. कोणतीही तुमची फळझाडं असोत, आपण विशेषतः आंब्यावरती माहिती देतोय सगळ्यात जास्त, कारण ऑगस्टमध्ये याला आपल्याला खतांची मात्रा देणं गरजेचं असतं, कारण येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये याला मोहर निघून आपल्याला आंबे चालू होणार असतात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही खताचं व्यवस्थापन तुमच्या आंब्यांच्या झाडांचं केलं पाहिजे. निश्चितपणे आपलं आंबा हे कोरडवाहू पीक असतं, पाण्याचा ताण त्याला सहन होतो, पण शक्य असल्यास आपण पाणी दिलं पाहिजे जेणेकरून आपल्या झाडाची वाढ स्टेज चांगली बाहेर पडते. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं मी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीचा अवलंब जर तुम्ही केला तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी येत्या काळामध्ये आपल्या झाडाला मोहर येऊन आपल्या झाडाची ग्रोथ चांगली झालेली तुम्हाला दिसेल. झाडाचा चांगला सदृढ वाढ झाल्यानंतर उत्पन्नात सुद्धा तुमच्या भर पडेल. तर मित्रांनो एक असा गुण असतो की काही झाडांमध्ये वर्षाआड उत्पन्न मिळतं किंवा उत्पन्नामध्ये झाडाला आपल्या फळं लागण्यामध्ये समतोल राहत नाही, कमी जास्त प्रमाणात फळं लागत असतात. एखाद्या वर्षी एखाद्या फांदीला येतात, एखाद्या फांदीला येत नाहीत. तर त्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे जेणेकरून तुमच्या आंब्याला दरवर्षी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळेल आणि चांगल्या पद्धतीचा माल दरवर्षी येईल आणि दरवर्षी त्या उत्पन्नात वाढ होईल. यासाठी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यासाठी कोणतं संजीवक वापरायचं आणि ते कसं वापरायचं या संदर्भातली संपूर्ण माहिती देणार आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.